सर, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही.
हा, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल तर मुलांना एकच सांगतो की जर समजा आपल्या आईने मन लावून स्वयंपाक केला नाही, आपले वडील दिवसभर काम करतात, त्या वडिलांनी जर म्हटलं की माझं सुद्धा आज मन लागत नाही, मला आळस आला. व्हॅन चालवणारे काका आपले, त्यांनी जर म्हटलं की आज माझं मनच लागत नाही व्हॅन चालवण्यामध्ये, तर ऍक्सिडेंट होऊन जाईल. शिक्षक जर आले, शिक्षकांनी म्हटलं की चला आज माझा मूड नाही, मी शिकवत नाही, माझं मन लागत नाही, असं कधी झालं का? त्या लोकांनी कधी कारण सांगितलं का? मुलं काय करतात की अभ्यास समजत नसल्यामुळे कारण देतात की आमचं मन लागत नाही. आणि मन लागत नाही म्हणजे त्यांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट नाही, मन लागत नाही म्हणजे त्यांना अभ्यास आवडत नाही. तर मुलांनो, आधी तुम्हाला त्या गोष्टीमध्ये, त्या कामामध्ये आवड निर्माण करावी लागेल. जर तुमची आवड निर्माण झाली तर तुमचं अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल. कारण की आपले आई वडील जे काम करतात ते मन लावून करतात, ते तुमच्यासाठी करतात, म्हणून त्यांना रिझल्ट चांगले मिळतात. आणि तुमच्याकडनं आई वडिलांना, शिक्षकांना, सर्वांना रिझल्टची अपेक्षा असतात. आणि तुम्हाला सुद्धा काहीतरी बनायचं असेल, तुम्हाला मोठ्या मोठ्या एक्झाम्स क्रॅक करायच्या असतील, तर त्या एक्झाम्स क्रॅक करण्यासाठी तुम्हाला मन लावून, जीव लावून, मेहनत करून अभ्यास करावा लागेल. तर मला एवढंच म्हणायचं आहे की मन लागणार नाही, आधी आवड निर्माण करा, आपोआप तुमचं मन लागेल. Okay, thank you.
Thank you sir.